तिना पराठा त्याला असं तोडायचं. वेगळे बनवण्यासाठी जास्त चिकन आणलेत. तर हे बघू शकता, आज जयून का नाही दही टाकले, उडली थोडी तिकडं. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला खूप काय स्पेशल झणझणीत, चवचवीत, चमचमीत असं बघायला भेटणार आहे. मी पण पहिल्यांदाच केलेलं आहे, पण इतका वास घुगलाय का नाही, इतका लय. तर नवीन पद्धतीने मी काय बनवलं आहे बघा, खाण्यासाठी चिकन बनवलेलं आहे. तर आता माझे सगळे आंघोळ वगैरे सगळे झालेत, देवपूजा वगैरे मुलांनी केलेलं आहे, कारण त्यांना पण सवय लावायची खूप गरजेचं आहे. म्हणून त्यांना बोलते, बाबा तुम्ही सकाळचे करा पूजापाठ, मग करते देवपूजा वगैरे करते. मग आता टांगलेत केस, काय करायचे अजून होते. तर हा दिल्लीला आली होती ना पहिल्यांदा राजश्रीसोबत, तवाचा टॉप आहे माझ्या बहिणीसोबतचा. असे दोन होते माझे, एक जी हे आहे ना पिंक कलरचा होता, नेव्ही ब्लू प्लाय पायपिंग होते आणि डॉट आहेत ना लाल होते. तर चला मी आता तुम्हाला घेऊन जाते. आणि आकडायला लागले बरं का असं शरीर. पप्पा पप्पा पशी झोपले, जेवण चोर झोपले असे झाले. चला हां हां थांबा. तर जयूच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हात धुवून घेते एक मिनिट, कारण पूर्ण क्लीन केलेलं आहे आता, सगळं स्वच्छता करून मी गेलेली, हात धुवून घेते. क्या दू?
चौकी चौकी.
चौकी दू?
चौकी है.
काय चौकी?
उधर उधर.
हां थांबा, पुसून येते, पुसून येते, थांबा. हां तर आले, तुम्हाला कॅमेरा हे करून काढते पहिल्यांदा. हो का, खोलते. सुक्कं पण बनवून रेडी आहे. हो का, किती सुंदर आज बनलेला आहे तुमच्या जावई बापूनी. आजी म्हणजे वेगवेगळे बनवण्यासाठी जास्त चिकन आणलेत. तर हे बघू शकता, आज जयून का नाही दही टाकले, दही टाकून दही मागं पण टाकलेली. हो का, सुक्कं एक किलो बनवलं आहे आणि दुसरं आहेत ना रशाचा तो एक किलोचा बनवलेला आहे. खरंच तोंडात पाणी सुटायला लागले, मी खरं सांगते. तर खालीवर करून घेतलं. आणि नॉनस्टिक कढाई आणल्यापासून तर लय फायदा होतोय माझा, तर खरं सांगते. तर आपण इंडक्शन बंद करू, थोडा साईडला सरकून टाकू आणि आपल्या कढईला असे ठेवून घेऊ. दिसते का? एक मिनिट, दिसत नाही ना तुम्हाला, व्यवस्थित सारते. दिसते का आता? एक मिनिट. तर हे बघू शकता, दिसते ना. कोथिंबीर ॲड करू. आता फर्स्ट टाईम मी काय टाकणार आहे बघा, फर्स्ट टाईम, कारण का तुम्हाला मी दाखवते. ही कोथिंबीर ॲड केली, ठीक आहे. हो का, अरे यार, मी उलट फोडलं का काय? हा, उलटच फोडून टाकलं. हे असं होतं, मी असं. तर ही आहे कस्तुरी मेथी. पहिल्यांदा आणली कस्तुरी मेथी, ठीक आहे. कारण सर्वजण म्हणतात आणि मला पण खूप आवडतं वेगवेगळं स्वतःला ट्राय करून, मुलांसाठी, ह्यांच्यासाठी. तर दही मी एका वाटीपेक्षा जास्त घेतलेली एक किलो चिकनमध्ये. किलो आहे, गाय आहे. खरंच तोंडात पाणी सुटायला लागले.
ये क्या है मम्मी?
कस्तुरी मेथी. गायू कशी हाय करते. चलो, आ रहे हैं ऊपर. तो प्याज ले लो बेटा, सलाद वगैरह काटते हैं.
वाह, मैंने पानी मम्मी
तर का नाही बघा, छोड दिया. <laughs> तर बघा, आता चला, बॅक कॅमेरा करते आणि फाडलेत बरं का.
ऐसे जानबूझ के ऐसे किया.
तर ही कस्तुरी मेथी घेते आता पॅकेटमधनं थोडंसं, ठीक आहे. आणि कशी घालते बघा, उडली थोडी तिकडं. चुरगुळा करते, ठीक आहे. पहिल्यांदा टाकते आणि कोणी कोणी यूज केली ती नक्की सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे. मी पहिल्यांदाच ॲड करत आहे, कारण मी कस्तुरी मेथी बनवलीच नाही. कस्तुरी मेथीचं कधी काहीच बनवलं नाही. आणि दुसरी गोष्ट, कस्तुरी मेथी बनवून खाल्ली की तिथं आहे ना, मी लावलेली जम्मूमध्ये. आणि दही बघा, दही टाकल्यावर किती मस्त चिकन बनलेलं आहे का नाही. असं मी तीन चार वेळ झालं बनवायला लागली, तुम्हाला आज मी सांगितलं. तर थंड होऊ द्या थोडंसं, आपण जाऊन का नाही सलाड कापूया आणि सगळे जेवायला बसू. जेवताना बसताना बघा, ठीक आहे.
अरे सबको सुनाई दे रहा है.
बघा, टी व्ही लावत लावत मम्मी करल म्हणून हा कसं करते पिलून असते. तर एवढी कांदा घेतले, कापूया आणि आता बसून खाऊया, ठीक आहे. आणि
पूरी मैगी थोड़ा क्या
बघा, भूक लागलेली, गायू पप्पांसोबत बेडरूममध्ये आहे आणि कटिंग करून घेते आणि बारीक करते मी. सोनूला गोल आवडतं, पिलूला बारीक आवडतं, छोटे छोटे पीसेस, मला असं आवडतं. पण आता का नाही असंच कापू आपण. काय करते पिलू? ले चलो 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 चलो, पाणी पाणी. एक लिंबू आहे ह्यो, एक कापलेला आहे, असा फ्रीजमध्ये ठेवलेला. सगळेजण चाललेत. आणि वो प्लेट भी ले चलो और पतला वो तरी वाला भी ले चलो. वो प्लेट ले चलो ना, बना के बना के खाने की प्लेटें ले लो. सोनू म्हणतोय प्लेटें ले लो.
क्या मम्मी?
प्लेटें नया हो क्या? प्लेटें नहीं ले सकते तुम?
मुझे लगा ब्रेड लेने की बात कर रहे हो.
हाँ, कापून घेते बघा. ड्रामे क्या हो रहा है?
मुझे लगा ब्रेड लोगे, मुझे लगा ब्रेड का कुछ बना रहे हो.
बघितलं का? तुम्हाला मी ब्रेड बोलली का? क्या भाई है.
क्या है मम्मी, रिकॉर्डिंग करते हो बातों की? हाँ, समझ नहीं आता है.
तर ह्याच्यात सबूत, हा सबूत सबूत मी देतेच तुम्हाला, आहे का नाही? बघा, कालवणी वगैरे घेऊन चालले.
चुप हो जाओ ना.
आज दहीचं बनवलंय ना. सोनू एक दिवस म्हणत होता, छतवर गेला होता, मम्मी क्या खुशबू आ रही थी. पिलू, कैसे आ रही थी बता?
बहुत अच्छी खुशबू मम्मा जब भी मम्मा जब भी स्पेशल बनाती है चिकन वगैरह, इतनी अच्छी खुशबू आती है ना, इसलिए मैं अभी ऐसे उछल के उछल के हवा में उड़ते हुए आई हूँ यहाँ पे.
नीचे नीचे तू. आणि काय म्हणते माहिती आहे का? मम्मी क्या बनाए म्हणती, क्या बनाए हो मम्मा, ऊपर पूरे छत वहां तक खुशबू आ रही थी, हम गए थे, असं म्हणते. सोनू पण म्हणतो, हा मम्मा जल्दी देतो. तर चला, हे कापून घेतले प्याज वगैरे, कोथिंबीर वगैरे घेतलेत. आणि हा ओ नो, पडली असती की. हे हॉलमध्ये आले आता. आज हॉलमध्ये बसून जेवायचं. सोनू, ये चेअर लग दे उधर, चेअर चेअर लग दे बेटा. थांबा, या प्लेटा बनवते. ठेवते, एक मिनिट, लांब ठेवते थोडं, म्हणजे तुम्हाला पण दिसेल का नाही. ड्रामा बघा काय ठेवलं इथं. ले जाऊ दे. तर बेडरूममध्ये ही चेंज करून करून थकले. या प्लेट थोडं लांब ठेवते, तुम्हाला दिसेल की प्लेटा बनवताना. जवळ असलं की दिसतच नाही. वो चम्मच कहाँ गया बेटा? क्या झालं? आ जाओ, आ जाओ. सोनूला चपाती दिलेली आहे झाकून. गरम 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 चपाती आहेत, गरम गरम.
तू मेरा बच्चा है क्या?
पिलू, तेरे को भी बना दूं?
हाँ जी, क्या?
तेरे को किशा भी आ गया.
तू मेरा बच्चा है क्या?
बचपन में ऐसे ही देते थे.
हाँ, ऐसा ज़्यादा बचपन में. इधर बैठो, इधर दिखना चाहिए ना. थोड़ा सा उधर करते हैं, एक मिनट. म्हणजे बसतो आम्ही असं. बैठ जाओ, बैठ जाओ.
ये मेरे बच्चे की छोटी छोटी टांगे आपको दिख रही?
उठा उसको ना, वो ऊपर करके. लिंबू दे दो राजा.
ये मेरा मेरा छोटा सा बेबी है ये.
सोनूला पातळ आवडत नाही बिलकुल, त्यासाठी सोनू का नाही पातळ खात नाही.
बचपन में अच्छा लगता है.
हाँ, तुम्हारे लिए कहाँ गई?
मम्मी, वो लेग पीस जो मेरे को पसंद है ना, बीच वाली.
हाँ, ये दादू का है ना.
ओके, दादू को दे दो. हमें बहुत पसंद है ये.
दादूचा ये ले.
प्याज
किशाची पण कशी बनते बघा प्लेट. पिल्लूची पण बघा कशी.
दादू ने खा दिया सारे.
कारण पिल्लू <clears throat> तसली प्लेट दिली ना हाय सर्वांना. बैठ जाओ ना अभी, उसको बिठा देना, गिरा देगी पिल्लू, बैठा दे.
दादू हटाना, वो भी बनाएंगे.
सोनू, चम्मच अशी असते पिल्लूची करामत.
मैं गया था. मेरे को इतना.
बाबा, टीव्ही लगा दे धीरे से, आवाज ही नहीं बढ़ाना दे. हाँ, निकाल दे बाद में.
ना.
येऊ. पिलू कशी म्हणते बघा.
खुद की.
पिलू काय म्हणते बघा. इतना इतना एवढंच खाती, कावळ्यासारखी खाती.
मम्मी मेरे को अजीब मैंने लेग पीस मांगा था.
ये है.
क्या है?
ये क्या दिख रही है? डोळच नाही पिलूला, कमजोर झाली, सगळीच कमजोर झाले.
साइड वाले निकालो ना एक दो.
तर अं, तुम्हाला येऊ गेलं, तू तर लिंबू नाही खाती. ही बघा पिलूची प्लेट. या जेवायला.
एक दो और दो प्याज. मेरे को क्या समझ रखा है? टुकड़ा समझ रखा है.
दू.
हाँ, सोनू बस.
बस, तू नहीं खाती, हर चीज माघारी नेऊन टाकते.
देखो मेरे को ऐसे.
तर आता सोनू पिलूची झाली प्लेट. हा पिलू, मांडी घाल, मैं थोप दूंगी देख तेरे सर पे.
हाँ हाँ कोई.
मम्मा, ये गायत्री को वाली है ना, पिंक वाली.
हाँ, प्लेट है, हाँ, स्टील वाली है, ऐसी लेके आना. तिला अं, ती पटत नाही. हाँ, अब बड़ी लेना, ऐसी वाली, दिल्ली वाली लेके आ. चालू आहे या डान्स करायला लागले जवळ बापू.
ए,
दो चार इतने सारे लेके आ गए क्या? त्याला नवीन पाहिजे. किशाला कसं तोडते माहितीये का? झाका हे जावं.
छोड़ो छोड़ो.
किशाचं असं असतं, एक थेंब त्याचं, त्याला आळणी बनवते.
ये तुम्हारा है ना?
एक असं, हे असं गाय गायचं हे त्याचं प्याज, गायची प्लेट असं. आणि ही रोटी असती ना, पराठा, त्याला असं तोडायचं. येले हा, ती गेली बघा वर. हा केसऱ्या येलो येलो, अशी करती.
नहीं
तर या जेवायला सगळी मुलं बसले जेवायला. तर अं, असं आता जावई बापू आलेत आणि हातपाय धुतीली आणि येतेली जेवायला. <laughs> चला या जेवायला बसलो तर आम्ही. आता जावाई बापू जेव्हा येतेली तवा येतेली. आम्ही बसलो जेवायला. या, खूप मस्त बनलेला आहे. लिंबू कसा राहिला माझा? किसुर्या, ती बघा डोरेमन. सुनो, खाने पे पहले बैठते ना तब बुलाते हैं. ये हमारा रीति रिवाज होता है.
खा लिया आप सभी लोग भी. मैंने अभी तक एक भी नहीं खाया.
हमारे साथ खाओ.
तो वही टीव्ही देख लिया ना, इसलिए बोल रही हूँ. तर चला, बसलेलो आहे. एक एक व्यक्ती कमी आहे, ते आहेत जावाई बापू. गायू राणी हो का पधारिया राणी साहेबा. कार्टून बघा. किशा, किशा, ए किशी,
शन्ना.
काय झालंय? <laughs> क्या देख रही है? किस लिए देख रही है? बाय कौन करेगा इधर? किशा, बाय करो. बघितलं का? ती उधर नहीं, इधर ऐसे ऐसे. ए किसी, ए बघितलं का किती ड्रामा कर. ऐसे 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 ऐसे. Bye, love you.
हा, चला आता गाईला भरवते मी. पातळ अलगसा भरवते त्याला. भात आहे त्याचा वेगळा असतो, ही झाकून ठेवलेला आहे. तर चला, आता गाईला भरवते. गाईचं भात आणि ही तिथं ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी, कारण एवढे सगळं भरलेलं आहे, तिकडचं आहे आणि त्यासाठी सुक्क. आणि गाईला भिजवून ठेवून आलेले आहे आणि तर या सर्वजण आज बसून आम्ही खातो. आज टी व्ही संडे, स्पेशल संडे चाललेला आहे. टी व्ही बघत बघत खायला लागलो. तर चला, धन्यवाद. आणि पहिल्यांदा मी बनवले बरं का कस्तुरी मेथी टाकून आणि टेस्ट आता बघीन. पण कुणी बनवलंय हे नक्की सांगा, जे आपल्या युट्यूब फॅमिलीमधून कुणी कुणी बनवलेलं आहे. आणि नवीन नवीन शिकत आहे, ठीक आहे. माझे मी मनाने ट्राय करते. तर काळजी घ्या, भेटते व्हिड- पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. धन्यवाद.